आताची मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्यात पन्नास लाखाच्या कंत्राटदाराला दोन कोटीचे काम. वर्ध्याच्या सिंदी मेघे ग्रामपंचायतमधला धक्कादायक प्रकार. कंत्राटदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्याने नागरिकांना होत आहे मनस्ताप. वर्ध्याच्या सिंदी मेघे ग्रामपंचायतमध्ये झालाय भ्रष्टाचार. स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत सांडपाणी व्यवस्थापन कामात सरपंच आणि अभियंता झिंगे यांनी भ्रष्टाचार केल्याची चर्चा गावात पसरली आहे. सिंदी मेघे ग्रामपंचायतमध्ये झाले सांडपाणी व्यवस्थापन दोन कोटीचं काम नियमबाह्य केलं आहे. आताची अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सिंदी मेघे ग्रामपंचायत, मीरानगर, वृंदावन नगर, केशव सिटी या परिसरात निकृष्ट दर्जाच्या कामाने नागरिक त्रस्त झाले आहे. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि सरपंचाची चौकशी करावी अशी मागणी केली जाते आहे.
हे जे सांडपाण्याची जे योजना राबवली माजी सरपंचांनी, ते एकदम निकृष्ट दर्जाची योजना आहे. आणि इथे जे आधीच्या सुरुवातीच्या ज्या पक्क्या नाल्या तोडून त्यांनी हे पाईप टाकले निकृष्ट दर्जाचे, हे म्हणजे किती मोठी सिंदी मेघे ग्रामपंचायतच्या सरपंचांनी हे फसवणूक केली जनतेची. हा निव्वळ काय तर पैसा खाण्यासाठी, हा हा फक्त पैसा खाऊन इथे काहीतरी कुईजलेले पाईप टाकून गाईच्या पायानं सुद्धा तो पाईप तुटत होता, असे पाईप टाकून आज अशी अवस्था केली आहे का जिकडे तिकडे सांडपाणी, पावसा एक छोटासा पाऊस आला तरी जिकडे तिकडे पाऊसही प-, पाणी पाणी भरून राहिलेलं आहे आणि कुठूनच पाणी निघण्याचा काही मार्ग नाही आहे. आणि हे सगळं सिंदी मेघे ग्रामपंचायतच्या सरपंचांनी केलेलं आहे आणि इथले सांडपाण्याचे नियोजन त्या माणसाने येऊन करून द्यावे. आपलं पैशाने घर भरण्यात काही अर्थ नाही, एवढंच बोलतो मी. बस प्रॉपर्टीची चौकशी व्हायलाच पाहिजे, कारण आता पाच वर्ष ग्रामपंचायत चालवल्यानंतर आता इथं जर एवढा भ्रष्टाचार केला तर अजून किती भ्रष्टाचार कुठं केला असेल.
जी पाईपलाईन टाकलेली आहे ती एकदम थर्ड क्लास लेवलची आहे आणि पावसाळ्याचा प- एवढा त्रास होतो का ज्याची काही हदच नाही आहे. म्हणजे जागोजागी पाणी, जवळपास अ, रु- म- माधव सिटी, केशव सिटी, गोकुळ नगरी इथून पाणी येते इथे आणि पुरं डंप होते. पाणी कुठेही जायला जागा नाही आहे बिलकुल. जिथं तिथं गंदगी फैललेली आहे. जे पाईपलाईन टाकलेली आहे म, लोकांची त्या पाई अटॅच केलेले आहे चंबरला, ते सुद्धा प पाणी जिथच्या तिथेच आहे, ते सुद्धा समोर जात नाही आहे. रिटर्न लोकांच्या घरात घुसत आहे ते पाणी.
भ्रष्टा
आहे ना साहेब, पहा ना, एक पाईपसुद्धा झाकून नाही आहे, पाईपसुद्धा उघडे आहे आणि ते ढोराच्या पायांनी फुटलेले आहे जागोजागी. मग याला को को म्हणजे कोणत्या आणि त्या पाईपची क्वालिटी पहा कशी आहे, तर तुम्हाला दाखवली आम्ही, एकदम लो लेवलची. कारवाई म्हणजे ना, एक तर अं, हे ब- पाईप अं, एक तर कॅन्सल व्हायला पाहिजे, नाही तर आम्हाला नाल्या करून द्यायला पाहिजे सरळ सरळ. पाईपलाईनचा काहीही उपयोग नाही आहे, उलट त्रासच आहे आम्हाला. त्रास पाहिजे सरपंचावर, दुसरं कोण आहे ज्याच्या अंडरमध्ये येते हे काम त्याच्यावर व्हायला पाहिजे कारवाई कायदेशीर.